नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मस्तपैकी आपण हिरवी मिरची टाकून आणि छान अशी कैरीची चटणी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर चटणीसाठी सर्व तयारी करून घेतली आपण. तर बघू शकता अशा पद्धतीची. तर इथे हिंग घेतला, एक पळी तेल घेतलं आहे, कैरी दोन आपण छोटे छोटे काप करून घेतले, लसूण, हिरवी मिरची, जिरे आणि चवीनुसार मीठ. तर चला सगळं साहित्य रेडी करून घेतले आपण. तर अशा पद्धतीने लगेचच जे आपण वस्तू घेतलेल्या आहे त्या सर्व लगेच आपण लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायच्या, जेणेकरून हे साहित्य घेतलं एक एक करून सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं. चला ते इथं हिरव्या मिरचीची आपण चटणी बनवतोय, खूप सुंदर लागते ही चटणीसुद्धा. तर चला याच्यातसुद्धा अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आपण. तर मस्त मिक्सर चालू बंद करत अशा पद्धतीने आपण वाटण करून घेतलं कैरी आणि मिरची. तर बाकीचं सगळं साहित्य वाटण करून घेतलं, एक डिशमध्ये काढून घेऊ आणि मस्तपैकी आपण आता याला तडका देणार आहे. तर इथं आपण हिरव्या मिरचीचा वापर केला, त्याच्यामुळं इथं मस्तपैकी छान तडका बसला पाहिजे की जेणेकरून आपण तेल असं थंड वगैरे करून काही घेणार नाही. तर तडका देताना तुमच्या लक्षात येईल अशा पद्धतीचा तडका द्यायचा म्हणून. चला तर आपलं वाटण आता रेडी झाले, चटणी रेडी झाली. आता त तडका पॅनमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलं होतं, तेलसुद्धा मस्त गरम झालं आहे. तर बाकीचाही आपण याला कुठला तडका देणार नाही, फक्त हिंग. तर छानपैकी हिंग घालून अशा पद्धतीचं गरम गरम तडका द्यायचा, जेणेकरून आपण हिरव्या मिरचीचा वाटण केलं आहे त्याच्यामुळं मस्तपैकी हिरव्या मिरचीचं जेणेकरून उग्र वास आहे तो गेला पाहिजे. तर या नुसता हिंग आणि छान अशी जोराची फोडणी द्यायची, जेणेकरून गरम तेल आहे, गरम गरम तेलाची फोडणी द्यायची, छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता अशा पद्धतीची मस्त अशी आपली हिरव्या मिरचीची कैरीची चटणी रेडी झाली. तर नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.